या आपल्या भोई समाजातील मच्छिमारी करणारे पण या गावातल्या समाजकारणात राजकारणात अत्यंत ताठ मानेनं ताकदीनं काम करणारं एक या गावातलं एक नेतृत्व या मारुतीराव वारंगे यांचा नऊ तारखेला नऊ जुलै दोन हजार चोवीस सकाळी आठ वाजता जातीच्या प्रतिष्ठेच्या मानसिकतेमधून या गावातील मराठा आणि ओबीसीचा जे महाराष्ट्रभर वाद चिघळलेला आहे या वादाचं पर्यावसन आता गावाखेड्यामध्ये लहान ओबीसी जातीतल्या लोकांचे अत्यंत निर्घुणपणे खून करण्याचं प्रकरण हे या गावामध्ये घडलेलं आहे ते अत्यंत भयंकर आहे ही काय प्रकार आहे आणि ह्या ज्या व्यक्तीनं ही हत्या घडवलेली आहे तात्याराव गोविंदराव जाधव आणि त्याची दोन मुलं सूरज आणि प्रसाद या दोन लोकांनी अत्यंत भयंकर पद्धतीचं हे हत्याकांड या गावामध्ये घडवून आणलेलं आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आणि ज्यांनी हे हत्याकांड घडवलेलं आहे त्या सगळ्या बदमाशांना फासावर लटकवण्यासाठी यांना फासावर लटकून यांना तत्काळ अटक झाली पाहिजे हे आम्ही चार दिवसापासून पोलीस प्रशासनाला त्यांचे आम्ही पाठपुरावा करतो आहोत तरी अद्याप एक आरोपी फरार आहे सूरज नावाचा आरोपी फरार आहे दोन आरोपी अटक आहेत पण ही सगळा काय प्रकार आहे हा प्रकार त्यांचे मुलं ज्यांनी ही फिर्याद दाखल केलेली आहे ही फिर्याद दाखल करणारा त्यांचा मुलगा आहे विजय वारंगे आणि दुसरा त्यांचा मुलगा या ठिकाणी शंकर वारंगे आहे त्यांच्या कुटुंबातली सगळी माणसं या ठिकाणी आहेत हे ओबीसी घटकातील लहान समुदायातील आपले मारुतराव वारंगे यांचा जातीच्या प्रतिष्ठेनं ओबीसी मराठा ही जी काही महाराष्ट्र भर स्वतःच्या जातीचा जी काही मस्ती आहे आमची जात मोठी तुमची जात छोटी हा काय महाराष्ट्र भरातला जाती या जातीवादाचा एक भयंकर बळी या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतोय नेमका हा प्रकार काय झालाय काय घडलं हे त्यांच्या मुलाकडून आपण त्यांचा विजय वारंगे हा त्या दिवशीचा आय विटनेस आहे ही छोटी मुलगी ही आय विटनेस आहे या सगळ्या लोकांच्या समोर हा हल्ला घडून आणला आणि या हल्ल्यामध्ये तीन चार दिवस मृत्यूशी झुंज देत यशसाई हॉस्पिटल असेल आणि सरकारी हॉस्पिटल असेल तीन चार दिवस मृत्यूशी झुंज देऊन शेवटी काल रात्री या आपल्या मारुतीराव वारंगे यांचा मृत्यू झालेला आहे आणि हा मृत्यू ज्या लोकांनी घडवला ज्यांनी ती हत्या केली हा काय प्रकार आहे हा प्रकार आपण त्यांच्या मुलाकडून ऐकूया काय झालं नेमकं त्या दिवशी त्या दिवशी त्यांनी जातीवादा शेवा दिली गाळ शेवी केली कोण दिली काय नाव तकेराव गोविंदराव जाधव सुरत तकेराव जाधव प्रसाद कुठल्या समाजाचे काय आहेत ओपन मराठा समाजाचे आहेत नीच खालच्या जातीचे झिंगा होईल मच्छी मार करणार जातीवाद शिवा दिल्यामुळे त्यांनी मारहाण केली काय म्हणले तुम्हाला भांडण कशासाठी भांड्याच्या माझला काय जास्त तुला दाखवतो शेवटी दाखवायचं तेच दाखवलं साहेब तुम्ही तुमच्या डोळ्याने बघितलं मला डोळ्याने बघितलं मला त्यांनी पकडलं दोघा जणांनी एका जणांनी मला पकडलं दोघा जणांनी ओढल्यावर हल्ला केला मारलं न त्यांनी रॉड न मारले एका जणांना तू बघितलं तू पण बघायला होतीस तुम्ही वाचवायचा प्रयत्न केला तर दोघांम केला सर माझ्या बहिणीला पण बाजूला लोटलं तिला गळा दाबला माझ्या भाचीला पण लोटू दिलं एका मुलानं मला धरलं त्याच्यामुळे माझा नाही जातात बर त्याच्या आधी तुमचं भांडण झालं शिवीगाळ झालं शिवीगाळ झाली होती माग तू भोयाच्या तुला दाखवतो म्हणून अशी धमकी दिली होती बर ज्या दिवशी मारहाण चालू होती त्या दिवशी त्यांनी तुम्हाला जातीवरच शिवे दिल्या हो सर भोयाच्या मारदा का जास्त जोडायला का म्हणून डॅरिंग करायला का तू हे दुसरे त्यांचे मूत्र आहेत तुम्हाला